नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran Poultry Farm. आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला Shirtode Gavran Poultry Farm दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, दीपावली म्हणलं की तुम्हाला माहिती आहे थंडीची चाहूल लागते आणि थंडीची चाहूल लागली की आपलं कसं आपल्या पोल्ट्री फार्ममधलं ब्रुडिंग कसं टाईट करावं लागतं हेही तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, चला आज आपण दाखवणार आहे की ब्रुडिंग आपण कशा पद्धतीने केलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता, हे आपल्या फीडचा स्टॉक आलेला आहे, प्री स्टार्टर आणि हे स्टार्टर असा आपण फीडचा स्टॉक मागवलेला आहे. तर हे पाहू शकता आपण आपला ब्रुडिंगचा हा कागद आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो आपलं ब्रुडिंग कसं केलेलं आहे आपण. तर मित्रांनो, आपण चारही साईडून कागद बांधून घेतलेला आहे आणि वर छतालाही आपण कागद बांधून घेतलेला आहे. तर हा कागद आपण 180 मायक्रॉनमध्ये बनवलेला आहे. तर हा कागद आपल्याला 180 रुपये पर केजी रुपयानं मिळालेला आहे. तर आपण पाहू शकता, हे आपण ब्रुडिंग रोल केलेला आहे 5, त्यामध्ये असे पेपर प्री स्टार्टर टाकलेला आहे कारण आज आपला पक्षी येणार आहे. हे पाहू शकता आपण, हे अशा प्रकारे आपण झाप जोडलेले आहेत आणि झापमध्ये प्रत्येक झापाला 4 बल्ब टाकलेले आहेत, म्हणजे 800 वॅट, 200 वॅटचा एक बल्ब टाकलेला आहे, 800 वॅट हीट दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे चिनी मातीची होल्डर आणि 1 स्क्वेअर mm ची वायर वापरायची आहे, जेणेकरून आपला short सर्किट होणार नाही. आणि तुम्हाला दाखवतो कनेक्शन आपण कसं केलं. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे चिनी मातीचे कनेक्टर आपण जोडलेले आहे. हे आहे ही सर्व्हिस केबल आहे आणि हे आपण वापरलेले आहे, हे आपण 1 स्क्वेअर mm ची वायर वापरलेली आहे. आता हा कनेक्टर वापरल्यामुळे काय होतं की आता हीट जास्त चालू होती, 200 वॅटला वायर गरम होती, त्याच्यामुळे हे कनेक्शन गरम होऊ नये यासाठी आपण कनेक्टर बसवलेला आहे. तर हा कनेक्टर आपल्याला इलेक्ट्रिकल दुकानात 25 रुपयाला मिळून जातो. तर आपण पाहू शकता प्री स्टार्टर आपण खाद्य टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे झाप जोडून घेतलेला आहे. आणि यामधील टेम्परेचर हे 30 डिग्री सेल्सिअसच्या वर पाहिजे, कारण आता आपण पाहू शकता की दिवाळी आहे, हिवाळा चालू झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो ब्रुडिंग केलेलं आहे. अजून एक तुम्हाला जुगाड दाखवतो मित्रांनो की आपण हीटसाठी काय केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण तेलाचे डबे कापून त्यामध्ये आपण विस्तव लाकडी कोळसा पेटवणार आहे आणि हे डबे आपण ब्रुडिंग हॉलमध्ये हीटिंगसाठी ठेवणार आहे. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की ब्रुडिंग हॉलमध्ये धूर झाला नाही पाहिजे. तर मित्रांनो, पहिल्या दिवशी आपल्याला पक्ष्यांना वापरायचं आहे गूळ आणि खायचा सोडा. तर 30 ग्रॅम 100 पक्ष्यांसाठी गूळ आणि 5 ग्रॅम खायचा सोडा वापरायचा आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या पेजला जर नवीन असाल तर अशा नवनवीन माहितीसाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.